हॅलो,
हां,
काय म्हणला?
हे असं जीव टाकतो ना, तो नाव घेऊन टाक ना, कोण काय बोललंय ती सरळ सरळ होऊ दे समोर. असं कसं टाकतोय, असं पेटतोय. कुलटी संभावच्या त्या रात्री अंकुश नामदार तुमच्या बसलं किती लांब गेला बघ. डॉक्टर सावंत तेव्हा लिहितो ना, तेव्हा बालाजी जगदाळेला भाऊचं रेकॉर्डिंग बोल काय बोललाय ते. आणि तू काय सांगतोयस?
बालाजी जगदाळे काय म्हणला?
बालाजी जगदाळे तिथंच होता संदीप पोळ संघ भाऊ संघ काल.
आमदारांच्या बरोबर का?
हा, अरे तुमच्या मराठा समाजात तुम्ही एकी करा, आमच्यात कशी एकी आहे?
बर,
आम्ही एखाद्याला म्हटलं आम्ही भेटतो का कोणाला, असं आहे ना. आज आपा पोकळ्याविषयी तो बोलतोय, बरं मराठा समाजाविषयी किती काय काय म्हणले सांग, लिहून टाकू का आम्ही?
बरोबर.
तर रेकॉर्डिंग आहे. काल काल हा काल मसूडमध्ये काय काय म्हणले लिहून टाकू काय सांग, आम्ही पेटवू काय सांग?
कोण बोलले?
आम्ही ते केलं नाही तो.
कोण म्हणले?
अरे पुढं असं रेकॉर्डिंग आहे तर मग काय होईल, मग काय होईल सांग, किती पेटेल सांग तिथे.
काय ऐक की,
रेकॉर्डिंग टाकेल मी काल काय मसूडमध्ये कोण कोण काय काय म्हणत आपा पुकळ्याला.
ऐक की, मी काय म्हणतोय.
हां, आणि सगळा तुमचा सगळा धनगर समाज आहे की ना, सगळा बाजूला जाईल गटातला.
अरे ऐक की, अरे ऐक की,
हां हां
मी इथनं पुढं ऐक, तू माझा मित्र आहे.
हां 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 हां.
जे काय असेल ना ते काय गणित चाललंय काय, एवढंच फोनवर बोलायचं. ऐक की, सांगतो तुला मित्र, ऐक की, मी ऐक की, ऐक ना राजा, तू जवळच आहेस म्हणून तुला सांगतोय की इथनं पुढं आहे का नाही, राजकीय विषय आहे का नाही, 3 महिने आपण फोनवर बोलायचं नाही.
नाही नाही नाही, तुझा ऐक की तू. हां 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 हां
जे काय असेल का नाही, ऐक की, जे काय असेल, कोणी काय म्हणलं, काय कोण फुटलं, कोण काय केलं, ज्याच्या पतीनं जो ते निस्तारेल.
हां. अरे निस्तरेल की ज्याच्यात दम आहे.
ऐक की, माझ्यात हे बघ, मी काय म्हणले, तुमच्यात धमक असली तर ऐक ना, तर अरे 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 राजा ऐक की, अरे ऐक की, ऐक की, ऐक की, ऐक की.
अरे आम्हाला स्पष्ट सांगितलं तुडवा म्हणून आदेश आहे आता, आम्ही तुडवणारच आहे आता. हां, तुडवणार आहे आम्ही. कुणाला SP, कुणाला समाजाचं राजकारण खेळायचं खेळा, धनगर समाज आम्ही पेटवणार, आम्ही चालू करणार आहे आता बहुजन समाज सगळा. हां हां.
तुम्हाला ही फोनवर सांगतेस का नाही?
नाही फोन मी तुला हे सांगतोय का, तू पेटवतोच ना आता, नाव घे ना, नाव घेऊन नाव घे की कोण मराठा समाजाला काय म्हणलं, नाव घे ना तू उघड.
ऐक, ऐक की, अरे ऐक की, अरे ऐक की, अरे अरे ऐक की, ते ऐक की, ते तुला तर एक नीट सांगतो.
हां, असं अशानं पेटतो का माणसं, पेटते का?
ए चिवळ्या, तुला तुला एक नीट सांगतो, तुला एक नीट सांगतो, नीट.
हां, बोल बोल. हां हां.
तू मित्र आहेस, 3 महिने आहे का नाही राजकीय, ऐक की, अरे अरे ऐक की, डोक्यात ऐक की, डोक्यातनं काढते मारतो उरतो, डोक्यात मारतेली, डोक्यातनं जे म्हणलंय का नाही त्याला सांग, डोक्यातनं काढा.
लगा तुझ्याविषयी गणेश, तुझ्या समाजाची माणसं चांगली माणसं ना, तुला काय काय बोलते ते आम्हाला सांग, मारतो म्हणते नाही आम्ही त्याला, पण आम्ही नका म्हणतो जाऊ तिकडं. बरं ठीक आहे, बरं बरं ठीक. हां.
3 महिने आहे का नाही, तू फक्त मला फोनवरती राजकीय बोलायचं नाही आपण.
नाही फोनचं नाही, तू लिहितो ना, तू लिहून टाक की.
मी काय म्हणतोय, मी काय लिहायचं आहे, मी काय लिहायचं काय, मी तुला कसं आहे, ह्या राजकीय विषयात मी स्वतःहून फोन करत नाही, बाकीच्या विषयात तुला मी स्वतः बोलतो.
हां.
तू आहे का नाही, ऐक की, ह्या ज्या मी तुला एवढंच सांगते, तुला मी जास्त काय सांगतोय का?
अरे राज, हां बोला. हां
आपण 3 महिने आहे का नाही, तुला जे काय तुझी सोशल मीडियात भूमिका मांडायची, मी तुला कधी म्हणले का मांडू नकोस?
हां.
मी कधी बंद आणले का?
अरे मी मांडायचं त्याचा नाही विषय.
हे बघ, मला जे वाटतंय ते मी नेईल.
हां.
तुझे हे सांगतोय ना, मराठा समाजाचं हे म्हणला मारतो त्याला मी लय सक्षम आहे, लय खंबीर आहे, मी बाप आहे त्यांचा.
अरे ऐक की मी तुला मित्रांना आता सांगतो, तुला तुझ्या विषयी काल काय करायचं झालं का नाही विषय मी ग्रुपवर लिहिले, बालाजी जगदाळेच्या डॉक्टर लिहिले, नाव टाकून लिहिले तू.
ऐक की, असं ऐक की, ऐक की, मी काय म्हणतो, अरे ऐक की, ऐक की, मी काय म्हणतोय, मी ऐका नाही इतका खंबीर आहे त्यांच्यासाठी, मी त्यांचा बाप आहे.
हां.
ती काय झालंय माहितीये का, ते चाटोगिरी करायसाठी आमदारांच्या पाशी म्हणणार.
आता तुला मराठा समाजात दहिवडीच्या मीटिंगमध्ये येऊ देत नाही, ते सगळा विषय झालाय.
हा ऐक की,
आता जे जे मोठी मोठी माणसं आहेत नाही ते तुझ्या बोलणार आहे आता.
ऐक की, माझ्यावर बोलू दे, काही अडचण येणार नाही, मला काहीच फरक पडणार नाही. मी लय मोठा आहे आणि मी ते लय येडधवी असतेली माझ्या बोलणारे लय, मी लय सक्षम आहे. ते फक्त आमदारांना आपलं चाटोगिरी करायसाठी ते ऐक, आमदारांची म्हणून ती त्या बोलत असतेली ती ऐक ना, अरे त्यासाठी ऐक की, जी बोलते ते का नाही ते आमदारांची चाटोगिरी करण्यासाठी बैठकीला येऊन देत नाहीत.
काय नाही, आमदार गेला कोण चाटुगिरी करत नाही, काय नाही. आमदाराची यंत्रणा सक्षम आहे, आमदाराची यंत्रणा सक्षम आहे. 200-250 पोरं कामाला लागली ती सोशल मीडियात.
आज.
एक मिनिट थांब थांब थांब, एक मिनिट. बालाजी जगदाळे आधी आणि कोणतरी लाईनवर आहे, 2 मिनिट थांब.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.